जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 45 उमेदवारांची यादी यावर्षी जाहीर केली आहे. तसं बघायला गेलं तर अमित ठाकरे यांचाही डेब्यूट होणार आहे माहीममधून. राज ठाकरेंची जी कामे आहेत, जी भाषणं आहेत, ते विजनरी आणि आपल्याला प्रॅक्टिकलही वाटतात. पण वास्तविकता बघायला गेली तर मनसेचा ग्राउंड लेवलला होल्ड खूप कमी आहे आणि कार्यकर्ते पण खूप कमी आहेत. आता बघणं गरजेचं आहे की 45 उमेदवारांमधून किती उमेदवार निवडून येतात. तसं माझा अंदाज आहे की एक उमेदवारापेक्षा तर जास्तच निवडून येणार आहे, कारण अमित ठाकरे यांच्या जिंकण्याची प्रोबॅबिलिटी 99% आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं मनसेबद्दल आणि राज ठाकरेंबद्दल, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे.